तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सोळा तारखेला असं जयेश केसरी भव्य bailgada शर्यत दोन हजार पंचवीस ओपन मैदान मित्रांनो होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका तेजा विठ्ठलनानांची नवीन खरेदी मित्रांनो येणार आहे का ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर चला, व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन पण ऑन करून ठेवा, कारण की आपल्या अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका तेजा मित्रांनो येणार आहे आणि पायरा कोणाबरोबर असणार आहे ते सांगतो. तर मित्रांनो, ऐंशी टक्के पायरा तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या बरं असू शकतो मित्रांनो सोळा तारखेच्या मैदानामध्ये. तर आणि आपला तेजा आणि दुसरा पायरा असू शकतो एखादा कदाचित आपला सर्वांचा लाडका बांगडे दातांचा सुंदर रूप बॉस ह्याच्याबरोबर असू शकतो मित्रांनो पायरा. तर मित्रांनो तर मित्रांनो दोन्हीपैकी एका नंदीपर पायरा असू शकतो मित्रांनो, आपल्याला अपडेट कळाली आहे. आणि मैदानात आपल्याला कदाचित ही दोन नंदीपैकी एक आपल्याला दिसेल किंवा दुसरा नंदी असेल. तर मित्रांनो, पण ऐंशी टक्के तरी पैरा दोन्हीपैकी फिक्स आहे, आपल्याला अपडेट कळाली आहे. तर मित्रांनो, बघूया ह्या नंदींबरे आपला विठ्ठल नानांचा तेजा आहे का का दुसऱ्या नंदीबरं आहे. तर मित्रांनो, या दोन्हीपैकीच असू शकतो कदाचित. तर बघूया मैदानात आपल्या सोळा तारखेच्या मैदानात प्रथम क्रमांक बक्षीस आहे मित्रांनो पाच लाख रुपये. कोण नेणार पाच लाख रुपये? तर बघूया सोळा तारखेला. तर चला, बाय बाय, भेटूया नवीन अपडेटमध्ये.